पत्नीने घर सोडल्याने नैराश्याग्रस्त झालेल्या पतीने थेट शोले चित्रपटातील वीरूप्रमाणे जलकुंभाच्या टाकीवर चढून आत्महत्याचा प्रयत्न करत आंदोलन केला. बुधवारी दुपारी नालासोपारा पूर्व अचोले येथील हा नाट्यमय प्रकार घडला. या प्रकरणामुळे परिसरातील मोठी खळबळ उडाली असून अग्निशमन दलाच्या जवानांनी त्याला सुखरूप खाली उतरवले आहे. सूरज शैलानी असे हे आंदोलन करत व्यक्तीचे नाव आहे. तो पाण्याच्या बाटल्या पुरवण्याचे काम करतो. 3 महिन्यापूर्वी त्याच्या पत्नीने वारंवार मारहाणीला कंटाळून त्याला सोडले होते. त्यामुळे सूरज नैराश्यात गेला होता. बुधवारी दुपारी 3च्या सुमारास त्याने अचोले पोलीस ठाण्याच्या समोर असलेल्या पाण्याच्या टाक्यावर चढून शोले स्टाईलनी पत्नीला परत यावे अशी मागणी करत आत्महत्याचा इशारा दिला. यावेळी थेट पत्नीला फोन करून आत्महत्या करतो असा सांगितला. घाबरलेल्या पत्नीने तातडीने अचोला पोलीस ठाण्यात माहिती दिली. पोलिसांनी आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेऊन सूरजला समजवले आणि खाली उतरवले. त्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चौकशीसाठी नेले असून पुढचा तपास सुरू आहे. या प्रकरणामुळे परिसरात काही काळात तणावाचा वातावरण निर्माण झाला होता. मात्र पोलिसांनी तत्परतेमुळे मोठी अनर्थ टळला आहे. Bureau report, news junction TV, Nalasopara.